दोन दिवस झाले नादी लावले त्या पाटला ना, त्याला मी धावतो माझा हिंगा कसा आहे ते. चार दिवस झाले, दोन दिवस झाले म्हणतोय नुसतं पैसे देतो देतो देतो. एक तर घरात नाही साखर आणि यांचं कुठवर ऐकत बसा. ह्यांना धावतो आता माझा हिंगा. मका पाक आता गुंट्यावर विकून टाकतो त्यांची, कळल मग.
गड्यानं आज मी घोळ घातलेला दिसतोय जरा, असं वाटायला लागले. बाबू, ए बाबू, मला गडी कुठे गेला? ए बाबू, मला काही गेलं काही? ए बाबू, मला का हाय
बाबू, ए
हाय हलत गेला काय तू?
नाही तिकडे मकाला पाणी द्यायला गेलतो, आता जरा उगा आराम करत बसलो होतो.
खिशात काय दडवलंय तू?
काय थोडी जरा घेतली,
लगा काय येडाय का? सारखं पिऊन पिऊन वाळून उठून चालत तुला काय आपली भाग बी घाय का नाही? हा, किती पितो लगा का?
थोडी घेतली हो. पाणी बी नव्हतं, हाणली तशीच. पाणी बी नव्हतं, आता काय करायचं? पाणी अजून मोटर चालू झाली नाही.
लांब जरा लांब बोल, वाशी तोंडाचा. इतकी दारू प्यायला तुला उभा राहिले ना त्या फंडाला लागला, तुला अक्क बिक्कल आहे का नाही काय?
अरे गावला नाही म्हणून म्हणलं जरा दोन मिनिटं जरा आराम करावं.
कुणी आला कोऱ्या?
काय माहित कुणी हाणलं आता.
लगा त्या मकाला पाणी लाव, कोळसं झालं त्या मकाचं, जळली लागा त्या ओसाय खालची मका. तुझं ध्यान दिली
लाईट गेली म्हणून जरा बसा म्हणलं तर दोन मिनिट तुम्ही राव लाव सांगायला लागला असं झालं तर झालं.
आला का? मेल्याने झोपला पण मरला का काय म्हणलं? माणसं गोळा केली की मी सगळी लागा.
तुम्ही आधी दोनशे रुपये द्या. काल म्हणला होता तुम्ही मला दोनशे रुपये देतो, एक तर साखर नाही घरात, घरची लागली ओरडायला.
अरे तुला दोनशे दिले म्हणजे ती दोनशेच उद्योग आहेत काय? ती दोनशेच उद्योग आहेत काय तुझं?
हे
हा, मग हे दोनशे मधले एकशे ऐंशी गेल्यावर खाली किती राहिलं?
हे ऐंशी रुपयाला येतंय, कुठे लय महाग आहे. एकशे वीस येते घरी, येते साखर बिकर त्यात तेल मीठ येतोय घरी.
काय करणार एकशे वीस मध्ये घरची तुझं? काय चाललंय लगा? चांगलं राहा परपंचात, चांगलं करा.
बघा की तिकडे मका बिका बघा जरा कसं चालेल.
जळली कोळसं झालं, धुराटीवर आलेलं दिसत ना तुला?
अहो लाईट नसल्यामुळे मी बसली हो, नाहीतर कशाला बसायला, मी मोकळा आहे होय.
चांगला आहे.
तुम्ही गेली म्हणून तर झोपावं म्हणलं जरा दोन मिनिटं.
तुझ्या परपंचाच्या दारून राख रांगोळी केली ती केली, पुन्हा आता माझ्या मकाची राख रांगोळी केली. मका भिजवाय, ऊस भिजवायला आलाय तर उसाला पाणी नाही, कशाला टांगडीवर करून लागा पसरलाय लागा? तुला आखरी तुला तुला का नाही, तू लय चेष्टा लावली तू का?
अहो लाईट गेली म्हणून जरा थोडा आराम करावं म्हणलं. ती दोनशे रुपये काल देतो म्हणलं तर काय झालं दोनशे रुपये?
तुला दोनशेच पडलं. इथं घराची राख रांगोळी झाली, ऊस भिजायचा राहिला, मका भिजायची राहिली, तू ध्यान दे नाही. तुला दोनशे रुपये नाही म्हणले का?
तुम्ही दोनशे रुपये द्या, बघा ती कशी करतो मका, बघाय कशी.
कशी उपसून उपसून बांधायला होतोय.
अहो ओली गार करून टाकतो मका.
बर, आता काय कर, तुला दोनशे रुपये देतो, पण आता पैसे मिळणार नाही.
हा हा काय राव पाटील साहेब आहे, दोन चारशे रुपये जरा खिशात ठेवत जावं.
काय कर, अरे आम्ही पुढारी माणसं, आम्हाला पैसे लागत नाहीत बा बाबू.
तुम्ही राव जिकडे जाल तिकडे हॉटेलवर फुकाट तुम्हाला काय तसं आमचं आहे का राव?
कुठे बी जाऊ देशील मग आमचा धंदा झाला पुढाऱ्यांचा हे.
आम्हाला जेव्हा पैसे द्यावा तर आम्हाला तेल मीठ येतंय.
अरे बाबू, आमचा पुढाऱ्यांचा धंदा काय आम्हाला कुठेही काय फुकाट चंपू बाबुराव पुढारी म्हणजे ध्यानात ठेवू.
तुमचं चालतंय पण आमचं आमचं मरा नाही हो.
तू काय कर आता मका भिजव आणि गावात ये थोड्या वेळानं.
हा हा
तुला पैसे मी घरी ठेवून जातो, घरच्यांना सांगतो ह्याला पैसे दोनशे रुपये द्या आणि दोनशे घरी नेऊन दे, नाहीतर एक क्वार्टर पिऊन राहिलेला एकशे वीस रुपये कोणाला तर दे.
आणि देतो की क्वार्टरला द्या की मग परत क्वार्टरला परत जातो मका भिजून देतो मग.
हा क्वार्टरला म्हणजे लगा तुला ना आता लगा दाता घाला जा पाड दिसणार पड दिसणार भिजवून घेते मका. लय अवघड आहे ह्या शेतकऱ्याचा धंदा, लय खोटा रे. काय नुसता गाडींच्या जीवाचा धंदा झाला.
नवरा जागेवर थांबत नाही, उठलं की त्याला गाव सुचतं, हिंडायला नुसतं उंडग्यावानी. पोरग काय घरी थांबत नाही, खायला तेवढं लागतं त्यांना टाइमवर. तात्या, ए पोरा, आहे का बाहेर?
बोला आई साहेब.
कुठे गेलता?
गेलतो गावात.
काय केलं गावात जाऊन?
बसले जरा.
कुठं उंडग्या पोरात हिंडायला?
मित्र मित्र
दुसरं काय काम धंदाच नाही आहे का नाही? भूक लागली का?
होय लागली.
हा लागली, तेवढं मात्र टायमावर सांगाय कळतं भूक लागली. पोराच्या हिंडून आला ना. बाप कुठे गेलाय
मला काय माहित नाही, मला जेवायला
माहित ना तुला? दिसला नाही का? काम धंदा सोडूनच तर जेवायला मागतो, दुसरं काय नाही.
ओय, पाय मोडलाय माझा,
हा मोडू दे, खायला तेवढं लागतं, काम कोण करायचं?
पाय मोडला माझा.
मोडू दे. जा बापाला बोलून आण आधी, बाकीचे काम बघायची नाही तोय.
मला मला जेवायला आधी, बापाला परत बोलवतो.
आधी बोलून आण, मग जेवण कर.
बर बोल.
बास झाला लाड तुमचा.
काय लगा मकाला बघतोय म्हणतोय मका नेहमी नेहमी कुत्र्याने काढली, मग ऊसाला पाणी नाही, ऊस वाळून वसून गेलो.
पण कसा आलाय ऊस, कसा आलाय दांडका? या या एवढं मोठं कांडे आहे त्या.
पागला असं ऊस पाक जळलं, पाक पाणी तरी कोण त्याला देईल?
आज सांगा की आता पाटलीन बायला, बघा कसं ऊस आलाय आणि काय आलाय, चला बघा.
काय काय पाटली काय पाटलीन बायन तुम्ही काय लगा चष्टा लावली रानं करताय तुम्ही. आज लगा आठवडाभर झालं या रानात आठवड्यात गेलो नाही तर तुम्ही पाक त्या रानात पाक तुकडा करून ठेवलाय. तुझं काम होतं
आता पाणी पाणीच नाही तर मी तर काय करणार ना पाटील साहेब.
बाबूराव, रात पडलेला लाईट असती तू जायचं असतं, मोटर चालू करायची असती, पाणी लावायचं असतं. इथं दिसता पक्षाने बाजीराव हाणतो उठे हाणतो, पाटील असं झालं पाटील तर झालं.
अहो पाटील साहेब, त्याचं तिथं आकडी लाईट आहे, तिथं काय चिट्टी बिटी म्हणजे माझं काय करताय मग घेणं ना देणं असं आहे का नाही?
अरे कसा चिटकल सगळं बाहेरी बिरी नीट आहे ते कसं चिटकल, चिटकण्यासारखं काय ठेवले का?
बरं जाऊ थोड्या वेळानं, ती मला वायर बिर नीट जोडून द्या, बघा मग पाणी कसं लावतो.
बरं ठीक आहे, आता काय करू, आता ती पोरगी आमची पंढरपूर स्टँडवर येते इथं काय शाळा सुटली असेल तिला जाऊन घरी आणायचं काय, अर्धे अर्धी खाऊया.
हा होय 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 बर होय,
बायकून भाकरी केलेली बघू जीवया जाऊया म्हणून पुरला आणूया. आणि पुन्हा अजून रानात आता ती पाणी लावाय मला एखादा गडी घेऊन जावं लागलं, अजून एखादा गडी घेऊन.
तुम्ही इकडे जावा, माझी बघतो बाकीचं. चला आधी मला भूक लागली लय जोरात, काय सांगायचं आहे.
बरं ठीक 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 आहे. लक्ष्मी झाला स्वयंपाक?
का हो? झालं की आला तुम्ही गावची पाटील करून.
आयला पाटील पाटला बरं सरपंचाचा फोन आलाय. बरं काय भानगड आहे, सरपंच काय म्हणतोय? एक
काम धंदा सोडून सरपंच की पाटील की
बरे हॅलो, एक दोन मिनिटांनी फोन करतो तुम्हाला, जरा काम चालू आहे एक महत्वाचं माझं. हा हा चालेल, ठेवू का?
ती एसटीचं टायमिंग जाईल बरं का.
नाही नाही ती पुरला आणायचं जायचं की आता एसटी. आता असं करू अर्धी अर्धी खाऊ आणि मग जाऊया आपण.
हा हा पण अर्धीच्या आधी काय तर थोडी काडका पिली असती जरा.
घरात मग तर बायको मारल मग बायको मारली, येडाबिडा झाला का?
काय भाऊ जेव असली वळण लावताय होय तुम्ही बाहेर? हा, कशाचे काम आहे?
अहो नाही, कामाला जमतो तिथं मका बंधाळायला लागली तरी बघतोय जरा.
काम धंदा घरातली सगळी सोडून पोरगी आवडी इष्टीत आली, तिथं तिला आणाय जायचं आहे आणि गावची पाटीलकी करत हिंडायचं तो ती पोरग मग रागा रागाने गेलंय.
बरं आता जाऊ दे.
होय,
बरं आता आता असू दे, आता असू दे.
मग काय करायचं?
हात धुवून घेऊ.
हा, बसा गिरायला बसा.
भाकरीवर भाकरीवर पाडलीस ना आणि आम्ही जातो मोहर एक गडी दोन बर बर असू दे.
मला मला तर मला तर मला तर चार चपात्या लागते बरं का, आता सांगतोय.
खा काय खाऊन खाऊन भाकरीच खाय, दुसरं काय खाय कळबीट खातो वेळ.
हा,
एवढंच काम आहे की तुम्हाला नुसतं हिंडायचं गावात गावची पाटील.
बरं आता असं कर, भाकरी वाढ आणि आम्ही जातो पुढं.
पुसलाय बरं का हात.
तू बी काय कर, तुझं घरात लावून भाकरी बांधून घेऊन आपण पाणी बिणी लावूया.
बर, रानात काम.
ही गडी काय कामं करत भाडी नुसतं पैसे घेऊन जाते, त्यांचा काय उपयोग नाही.
अहो पाटील बाई किती काम करते तरी पाटील साहेब म्हणते करतच नाही करत.
कशा तू चालला?
अहो, माझं तर डोकं चालना बघा, घरातलं करायचं नाही, गावात नाही हिंडायचं.
आता काय करायचं सांगा बरं. अहो आठ दिवस झालं म्हणते तर दोनशे रुपये देतो, दोनशे रुपये दोनशे रुपये सुद्धा नाही तर किती दिवस झाले आज?
दिलं नाही का?
अगं ही दोनशे लायकीचं गडी आहे का? या तोंडावरून वाटतं का ही गडी दोनशेला असेल?
किती तिथं महत्वाचं काम करतोय.
काम करत नाही होय तुम्ही?
कुठं काम करतोय पण आता म्हणून दारूला पैसे द्यायला.
अहो घरात साखर नाही आता, ती बायको लागली ओरडायला, घेऊन या पाटलाकडनं पैसे, ती घरात बाजार बिजार भरायचा आहे.
बर, द्या की त्यांचं पैसे द्या की, काम करते ते म्हणल्यावर टायमावर द्यायचं असतं व.
अरे दा अरे साखरला पण पैसे नेते दारू दुकानात पडते. आता आता बोललेलं कळलं नाही तुला काय?
होय, दारू देताय होय तुम्ही? अहो पैसे दिले तर
तेव्हा पाटील तुमचं जर सांगायचं म्हटलं तर तुमच्या घरात भांडण लावीन मग मी.
काय
हो
अहो माझ्या
अरे
का डाव खेळत बसते तिकडं, काय
माझ्या
अरे बाबा
सांगाय तुम्हाला?
होय,
तुला नाही, तू आग लावायला भाकरी खायला आलाय.
मग खेळताय नाही डाव सांगा बरं.
अरे मग भांडणं लावतो बायको मला
पाटलीन बायला तुम्ही धोका देताय मग.
मग तुम्ही गावात म्हणून ही धंदा करताय होय?
तुला ला तुला लाताच घालीन त्याला बाब्या, तू नाटकं करू नको बरं तू.
हा, अहो पण त्यांचं द्यायचं कामाचं पैसे द्यायचं, शंभर दोनशे देऊन टाकायचं.
बर बर पैसे बर आधी आधी गिळ
थोड्या वेळात देऊ द्या तर जेव- जेवाय तर द्या की दोन घास खाऊ द्या.
बसा बसा.
आणि मग बघू आपण.
बसा की तुम्ही, का तुम्ही नाही जेवत?
हा बस तू आता लगा तू मार खायचं काय तर करायला लागला.
थोडी जरा मी तर तोंडात खातो बरं का.
रामकृष्ण हरी त्याला पडला.
का आधी असं करूया, दिदीला घेऊन मग निवांत जेवत बसू मग.
नाही नाही, दोन दोन घास खाऊया. जायचं पुरगी नाही, पुरगी पुन्हा येऊन उशीर वाढ वाढ ते आवाळ बदले पडदिना मला मोठं बटन लावू.
आधी आणू की राव पावसा पाण्याचा दिदीला आधी.
नाही नाही घेऊन
एस टी येईल, आधी घेऊन या, घेऊन या आधी,
हा चला
बर बर बर
पाऊस चालू आहे, आधी घेऊन ये पाणी
चला घेऊन येऊया.
चल चल पुन्हा
घेऊन या आधी.
तर मग माझं बी काम होतंय.
आल्यावर जेऊया, आल्यावर जेऊया.
पण मला तिथं अर्धी
रागावर जेवा तुम्ही, जावा आधी पुरीला घेऊन या,
आता घालीन बरं आगावपणा करून उभा
चला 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 लवकर.
जावा जावा आधी पुरीला घेऊन या, जावा परत जेवा.
अरे पोरीचा फोन का लागत नाही बरं? मॅडमला फोन लावतो. हॅलो, बर ठीक आहे, धन्यवाद.
काय करा या मकाला सगळं पाणी पाणी झालंय. सरपंचाला सांगितलं होतं की जाऊन राहा शेताकडे जाऊन सगळं पाणी काढायला. मी आलो नाही टायमिंग. आता काय करावं मलाच काय समजत नाही. आज जावं तर सगळं पाक पाय सगळं भरून निघतं, सगळं पाय इथपर्यंत गोट्यापर्यंत जाते पाय.
ए पाटलाचा गडी बाबू मक्काचा दारादारी ह्यात काय करतोय?
अहो पाटलानं मला सांगितलं होतं रात्रीच येऊन पाणी काढून घे मकतलं. आम्ही काय रात्री आलो नाही, पाऊस होता भरपूर.
बर
एक तर घरात नाही छत्री, आणि कसं येईल सांगा बरं आता अण्णा.
बाबू आता तर पाऊस चालू झालाय लागा, अजून लय पाऊस पडायचा आहे. आता मक्काला पाणी लागायला लागले लागा, लय पाऊस पडणार आहे अजून बाबू.
अण्णा जर आज जर गेलं तर गुडघ्यापर्यंत पाय घुसतेल आणि अजून किती पाऊस पडायचा सांगा बरं.
पाऊस लय पडलाय बाबू, आता काय करतो? पाटलाचा गडी तो कामाला आहे तुझं बरोबर आहे सगळं बरोबर. आता पावसाला कोण हात लावायचा रे?
बरं अण्णा मी काय म्हणतोय आता, आता चालला होता कुठं?
हा अरे त्या पाटलानच बोलवलं चाललोय त्याकडे.
मग एक दोन मिनिटात पाणी तेवढं काढून मला बी द्या घे, जाऊ मग आपण घेऊन.
अरे तुझं तुझं काम पण केलं का? तू का माझं पण काम थांबवतोय? तुझं तुझं तू पाटलाचा गडी आहे.
अण्णा कुठे कुठे तर कसर काढतो अण्णा तुमची मी.
अरे कसर काढशील की पण मना पण तुझं तू दार धर, काय तुझं करा ते मी तोवर जातो की पुढे पाटलाकडे.
आज जर गेलो तर मग आजच जाऊन बसलो. एक
मी काय वडू दे का मग तुला बाहेर? अरे मी थांबतो गेला का? जरा पाच मिनिटं थांबतो तोवर येतो तुझं दार मोडून.
पण आता कोणीकडे पाणी घालावं कोणीकडे मला काय कळत नाही बघा.
तू खाली गेल्या साईडला हो बाबू.
पाणी जर आलं का नाही पाणी नुसतं वैताग देईल बघा.
हा
बरं अण्णा घेतो पाणी काढून आता.
घे घे मी
आता गुडघ्यापर्यंत घुसू द्या नाही तर आत घुसू द्या, पण निदान काढाय तर या परत हो.
चालतंय. कडकडनी जा रे बाबा, कडकडनी.
सारं काट जायचं काय कडे कडे जायला.
काय तर कर की लागा, लय तलब झाली सकाळ धरणं, की सत्तर रुपयानं काय.
थांब तू टेन्शन घेऊ नको, आपल्या भावासाठी काय पण बघू. चल अण्णा तू.
चल चल चल.
अण्णा पैसे पाहिजे तो.
कशाला रे?
लागायचं तर अडचण आहे.
कशाची अडचण आली?
द्या की.
तर द्या की, म्हणजे काय येता पैसे पाहिजे तर, पण कशाला पाहिजे तर काय आहे का नाही त्याला?
ती ह्याच्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस आहे.
कसला
वाढदिवस आहे.
वाढदिवस.
वाढदिवस
हा,
हा.
तुझा आहे काय?
नाही.
मग
गर्लफ्रेंडचा आहे ह्याच्या.
करते कसली गर्लफ्रेंड रे, काय म्हणताय लागा?
आप- आपल्या भाषेत गवळणी म्हणतात, गवळणी.
गवळणी काय तुमचे तुम्हाला असं काय बोला म्हणणं काय तुमचं?
हा,
पण किती
पैसे द्या परत देतो.
हजार.
हजार काय मिळणार नाही बाबा माझ्याकडे.
मग किती?
ते पाचशे आहे तर पण मला उद्या लगेच द्यायचं बरं का, पाचशे देतो मी परत.
पाचशेत केक तर येईल का?
ते तुमचे तुम्ही ते गवळणीचा केक कापा ठेवा, ते माझे द्यायचं पाचशे आहेत का पाचशे?
नाही नाही, बघ, नाही भेटले.
हा, परत माझे मला द्यावा. आला काय पोराच्या वर काय तर गोंधळ घालत बसू नका हो, आपलं उगाच लगेच साजरं करा थोडक्यात थोडकं हो.
हा चालतंय.
उद्या उद्या नाही, महिनाभर.
लगा महिनाभर का का दहा महिने लगा ते माझं माझं पैसे येडा बेडा आहे का लगा?
नाही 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 नाही, उद्या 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 देतो.
माघारी आणून देतो की एका महिन्यानं.
हा उद्या उद्या लगेच दे पैसे, नाही तर उगं गोळ घालत बसू नका पोरच्यावर.
हा हा. नाही नाही नाही.
नाही नाही, उद्या देतो.
हा
हा
चल.
उगं काय तर गोळ घालत बस. चला जावा मग मी.
हा
हा चालतंय. चल चल, काम झालं, चल.
चल. आज कोणाला टोपी घातली? ला तुम्हाला काय पडलंय आमचं पाया तिकडे. आज खरंच टाकले ना कोणाला टोपी बरं का?
इथं आमची काम आहे, आम्हाला आलं ना जाऊ.
आज खरं टाकले तू.
दोघं कुणाला तर टोपी टाकून आली.